मनसेच्या आंदोलनाला मराठीचं आंदोलन म्हणणार नाही संजय राऊत राज ठाकरे यांच्याविषयी संजय राऊत यांच्या प्रतिक्रिया त्यांनी त्यांच्या राजकारणाची परंपरा पाळली त्यांना शुभेच्छा आहेत परंपरा मी सांगायला पाहिजे का मराठीचं आंदोलन म्हणणार नाही आम्ही पण आंदोलन केलंय आम्ही लोकांच्या कानफडात मारले बँक राष्ट्रीय स्तरावर मराठी मुलांना यश मिळावं यासाठी क्लासेस चालवले शिवसेना भवनात आम्ही मुलांची मानसिक तयारी केली नंतर आम्ही आंदोलन केली मुलांची तयारी केली पाहिजे बाळासाहेब ठाकरे आणि मा साहेब यांच्या नावानं अकादमी आम्ही मारामारी करत नाही आमच्यामुळं मराठी भाषा मनसे मारहाण विषयी संजय राऊत यांच्या प्रतिक्रिया आम्ही कुणाच्या कानफाडीत मारली नाही एअर इंडियाच्या चेअरमनला मारलं वॉचमनला नाही मारलं प्रमुखांच्या मारली पाहिजे वॉचमनला मारून नाही होत फडणवीस यांच्या कृपेनं आंदोलन होत आहे त्यांना कधी आंदोलन केलंय का पुण्यात एक आंदोलन झालं त्याला शो करत आहेत असं म्हणत आहे भंपकपणा राज्य सरकारचा चाललाय आर एस एस ची बॉडी तिथं म्हणून कारवाई नाही मुख्यमंत्री यांची लेवल नाही दर्जा लागतो चव्हाण नाईक पवार जोशी यांची लेवल होती त्यांच्या पर्यंत मुख्यमंत्री जाणार मत कशाचा आता घेत त्यांच्या राजकारणाची परंपरा पाळली एवढेच त्यांची जी एक परंपरा आहे आंदोलनाची राजकारणाची त्यानुसार तरी काम त्यांना शुभेच्छा आहेत त्यांच्या राजकारणाला आमच्या काय आता मी सांगायला पाहिजे ठीक <laughs> आहे त्यांचं राजकारण आहे त्यांचा पक्ष आहे त्यांचे कार्यकर्ते आहेत पण ज्या प्रकारचं आंदोलन मराठी विषय विषयी पाहतो त्याला मी मराठीचं आंदोलन म्हणणार माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मराठी भाषेचे आंदोलन आम्ही सुद्धा केलेले आहे आणि मराठीसाठी साठी आम्ही लोकांच्या कणफडत मारले नाही असं नाही पण बरोबर आम्ही काय केलं बँकांमध्ये सरकारी आस्थापनामध्ये एअर इंडियामध्ये राष्ट्रीय स्तरावर भरती होती हे लक्षात घेतलं पाहिजे आणि त्या भरती परीक्षेमध्ये मराठी मुलांना यश मिळण्यासाठी आम्ही क्लासेस चालव अनेक तज्ञ बँकातले आस्थापनामधले अनेक तज्ञ आणून आम्ही शिवसेना भवनामध्ये वर्षात वर्ष क्लासेस चालवून आमच्या मुलांची मानसिक तयारी आणि मग ती मुलं तेवढं करून सुद्धा जर ती मुलं अं नोकरीत आली नाही काही गडबड दिसली काय मी आंदोलन केली असं कोणी कोणाला चिटकवत नाही शेवटी सध्याचं युग हे स्पर्धेचं युग आहे मान्य केलं पाहिजे हे स्पर्धेचं युग आहे त्या स्पर्धेमध्ये आपल्या मुलांना पुढे न्यायचं असेल तर त्यांना आपण त्या पद्धतीनं त्यांची तयारी केली पाहिजे आजही शिवसेना भवनामध्ये अशा प्रकारचे क्लासेस सुरू आहेत त्याचबरोबर आम्ही जे बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेब ठाकरे यांच्या नावाने आय एस अकॅडमी काढलेली आहे त्यात सुद्धा क्लासेस सुरू विधायक का म्हणतात मारा मारे आम्ही यापुढे करत राहू पण अशा प्रकारची दिशा द्यावी लागते मराठीच्या आंदोलनाला ते आम्ही दिली म्हणून आम्ही आजही मराठीचं आंदोलन आणि बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना नाव जोडलंय हजारो मुलं आम्ही बँकेमध्ये त्या निमित्तानं नोकरीत लावली मराठी भाषेचा आग्रह धरून मराठी भाषा बँकांमध्ये सरकारी आस्थापनामध्ये आम्ही करायला लावली साहित्यिक सांस्कृतिक मराठी कार्यक्रम आजही बँकांमध्ये होतात ते आमच्यामुळे होतात आम्ही त्यासाठी कोणालाही कानपटात मारली नाही पण ज्यांच्या कनपडात कोण असतो एखादा असतो मानतो टाकून चालत नाही तुम्हाला मी आमचं उदाहरण जर तुम्ही पाहिलं असेल तर मी एक सिनेमा जो केला होता बाळासाहेब ठाकरेला त्यात आहे आम्ही कोणाच्या कानफडात मारली एअर इंडियाच्या चेअरमनच्या नंदा बरोबर मराठी भरती करत नाही म्हणून आम्ही एअर इंडियाच्या वॉचमॅनला नाही मारल आम्ही जो नंदा होता कॅप्टन नंदा जो एअर इंडियाचा सीएमडी होता चेअरमन अँड मॅनेजिंग डायरेक्टर एअर इंडिया बिल्डिंग मध्ये घुसून त्याच्या कानफडात मारतो अशा प्रकारे त्याच्या हातामध्ये निर्णय घेण्याची क्षमता आहे जो प्रमुख आहे का त्याच्या कारपटात मारली पाहिजे वॉचमन शिपाई चहा देणारा हा अशा लोकांना का आंदोलन होत काय देवेंद्र फडणवीस यांच्या प्रेरणेने चाललेलं आंदोलन आहे मुळात फडणवीस यांनी कुठलं आंदोलन केलं हो मराठी माणसासाठी त्यांना या राज्यामध्ये गोंधळच घालायचा आहे आता दीनानाथ बांझरकर नाट्यगृहाच्या संदर्भात आपलं स्टुडिओ संदर्भात काही लोकांनी आंदोलन केलं एका संघटनेत ते वर चढले वगैरे हो त्याच्यावरती फडणवीस काय भूमिका आहे हे शो करतायत एक बाई हा दोन मुलाला पोरक केलं आणि मुख्यमंत्री म्हणतात आंदोलन करताना हे शो करतायत इतकं भंपक राज्य महाराष्ट्रामध्ये कधी आलं नव्हतं हो। आंदोलन करताना तुम्ही शो करता म्हणता त्या बाईचं निधन झालं का आहे लोक त्या इस्मितळ्यामध्ये काम करतायत म्हणून सगळी बॉडी जी आहे ही भारतीय जनता पक्षाची समर्थक असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई नाही आणि आंदोलन करते म्हणतात म्हणे शो करतायत हे असे मुख्यमंत्री त्यांची लेवलच नाही या मुख्यमंत्र्यांची ते मुख्यमंत्री बसलेत पण मुख्यमंत्री बसायला की लेवल लागते एक दर्जा लागतो बायबी चव्हाण यशवंतराव चव्हाण वसंतराव नाईक अगदी सुधाकरराव नाईक आमचे माननीय शरद पवार मनोहर जोशी यांची एक लेवल होती त्या लेवलला येईपर्यंत यांचं मुख्यमंत्री साहेब आज आपण एक एकनाथ शिंदे यांचे खासदार यांचा जो पक्ष आहे संशी पक्ष एकनाथ संभाजी शिंदे त्या पक्षाला ए संशी तर सी पक्षाचे खासदार जे आहेत ते असुद्दीन ओगुसी यांच्याबरोबर हिंदुत्वावर चर्चा करताना आम्हाला आले हे दुसरं कोणाचा खासदार असता तर हिंदुत्व वगैरे धोक्यात आला असत बर का मग फडणवीस बोलले असते एसएनसी बोलले असते की कसं हिंदुत्व धोक्यात आलंय आणि अमुक अमुक पक्षाचे खासदार हे कसे ओबीसी बरोबर चहापीत बसले चर्चा करत वगैरे हिंदुत्वावर पण त्यांच्या पक्षाचे खासदार सी पक्षाचे खासदार आणि माझ्या बाबतीत त्यांच्या पक्षाला ओबीसी ला यायचं आमंत्रण दिलं त्यांना टेमी टेमे नॅकावर्या तुमचा सत्कार करायचा आम्हाला या तुमचा सत्कार करायचा आमच्या एका शिबिरात तुम्ही भाषण द्या असं त्यांनी असं तिथे जे लोक होते हजर कारण मला एका चलो टेमी नाका क्या आहे हो गया नाही हो, पार्टी जो एम पी सी पार्टी घेऊन वो भी को इन्वाइट कर रहे थे आप टेमे लगा पे आइए हम तुमको मामले दर का मिश्रा खाने को देता है